इकडं कुठं चाललाय राणा रानाने?
चाललाय.
कुठं?
फिरायला.
अरे सांगा की कुठं चाललाय या? हो, कशी करते ती या?
लसूण बघायला चाललंय आल्याला.
लसूण बघायला चाललाय वे. आणि तू काय खायला लागली या?
कोथिंबीर लावायला, मेथी लावायला.
कोथिंबीर मेथी लावायला. आता कुठल्या राना रानानं नेते ती काय माहिती आता, असल्या कुसळातनं हाय का नाही का?
चिंच खायला ये मग.
हो, चिंचा खाते ती. हो हो इकडं. आई ग, आम्हाला देत नाही ती. लय हाय ती बाबा तसली.
लांबडी राहायचं तो.
काकड दाखवलं इकडं. चला मग आपण लसूण
लय दिवसात नाही दोन्ही मेंढरा बाहेर काढली ती या.
घराच्या बाहेर.
आम्हाला मेंढरा म्हणते ते बघा.
बघ बाई.
आणि मेंढराच्या आई आहे त्या.
हा, ही मेंढरांची आई आहे त्या पण या दोन दोन. चला, लसूण लाव लाव, लसूण लावला या. आता धनन मेथी लावायची. मग तुम्हीच लावणार आहे, आम्ही निवांत बसणार आहे झाडाखाली.
येतच काय तुम्हाला?
तीच की मग, आम्हाला येत नाही म्हणून तर आम्ही आलोय नुसतं मोकळं. हे बघा, आमच्या रानात हरिण घुसलंय, हरिण. हे बघ, हे बघ, हे बघ, गाईची पाडी आहे म्हण कसली. हो हो हो, कसं पळते तर बघ. ती पळून चाललं त्याच्या आईकडं. आई त्याची लय निबरी आहे. जाऊ दे, ती येतच नाही माझ्याकडे, जाऊ दे. ए, ही बघा, काही फुलं चोरायला आली ती बघा रानातली आमच्या. बा, फुलं चोर आले ती, फुलं चोर. हे बघा, असली फुलं आहे ती आमच्या रानात, लई छान आहे ती. मग का आलो आम्ही लसणाच्या रानात. काय उगवच ना, पण लसूणच आला नाही.
आले ते कुणी दिसायला लागले ते थोडं थोडं.
नाही दिसना कुठं मला. हा, दिसली दिसली. ओके, ते खाय मला दिसली.
हा.
आले. मग आता तुम्ही कुठे लावणार आहे ती धनन काय लसूण? लसूणच आहे हे तेवढं लावलंय.
एक वाफा एवढा.
हा.
दोन दोन.
आले ते, छान आलाय लसूण उगवून छोटा छोटा. हे बघा इकडे लसूण, लसूणच म्हणते काय त्याला ते, मेथी आणि धन लावायचं चालू आहे.
लावतोय आम्ही. आपलं रान नाही बरं का ही, पण आपलं असंच आम्ही लावतो या वहिनी लाव म्हणले त्या म्हणून आपलं.
कोणा कोणाला धवल काय
धवल.
नाही, धव नाही, धना कुणा कुणाला लावा येते तर सांगा बरं का. तसं जस्ट
सांगा, तुमच्याला येतंय आमचं.
दीदीला मला आज जास्त लावा येतो म्हणून आम्ही लांब आहे. आम्हाला लय भारी धन लावा येते तर म्हणून लांबच थांबतोय आम्ही. मग लावायचं म्हणताय काय तुम्ही? लावू म्हणता का आम्ही?
लावतो आमच्या.
होय, पलीकडलं काय लावताय काकू? ओय, काय लावताय?
मेथी लावते, मेथी.
मेथी बाले ते आता तरी ह्याला लसणाला लय बारका येतं ह्याचं कोंब. तिथं आलाय एक छोटासा कोंब आलाय. रानात तो चोर घुसलाय, चोर चोर. ओक चकू चोर. ए ए, इकडे बघ.
अरे कवळा येतं किती.
हो हो हो, ही ही हाय वय. मला वाटलं चकू चोर कोणतर शिरलंय चिकू तोडायला. हा, हायत हायत.
लागलंय बरं का.
फळलंय मुलकाचं हाय. मला वाटलं चिक्कू चोरायला कोण आलं काय की. फक्त बघ काकू तिथं काय करते ते.
काकू लागले ते.
हो, चापा आलाय. हो, चापा.
हा, चाफ्याची चाफा पण चांगला असतो.
चापा लय भारी आहे, पण चिकूच्या मध्येच आहे. लय छान आलाय चापा पण. बघा का कसला छान आलाय चापा.
ए तनुजा, अगं कुठं पक्षी हेंड्यावर चढली का काय?
होय होय, बघ की कसं.
वर गेला की टोळ्यात पडतंय बघितलं की.
असं म्हणते काय?
हा.
मग येऊ काय खाली?
शेंगा काढाय की त्याचा म्हणते ती शेंगा निघणार.
मी बसलो पट्ट्यावर.
आले ते काय काय लावायला आणि फुलालाच गुतले ते.
लावलं बी नाही.
दिदे दिदे वड.
कालवा करायचा, लावायचं लावायचं म्हणून.
नाही काढत ग, नाही तर काढत नाही. अगं फुलं पडली. हा करायला लागले. त्याचा मग टायमिंग झालंय घरी जायचं आता. भाव लागले ते गुराण्याला. वहिनी गेल्या घरी, आता आपण पण जाऊया घरी. आता लय गुरु आवाज द्यायला लागले ती. या फुलं काढली हातगीची, दाखवते ते फुलं. हे बघा, फुलं काढली, शेंगा काढले ते भाजी करायला.
खा करून.
शेंगा कोणी कोणी खाल्ले ते हातग्याच्या ते सांगा आम्हाला. आमच्यात तर लय आवडतं ते.
चावलाय हो.
तनुजाला आमच्या मुगळा चावला, झाडावर चढली होती तनुजा.
मुंगळा चावला.
आता वर्षात काढले सरपणाचं, आता घेऊ त्या वर्षात आला, आता आपण घेत नसतो या.
नाही नाही म्हणतात आणि घेत आहे.
मुंगळा चावलाय बघ दे ग मग हात सुजलाय माझं, बोट सुजलं या. ही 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 हिच्या मुळ झालंय आता. झाडावर उगच चढली, मुंगळा चावला मला. हे बघा.
फुलं आणली बघा मस्तपैकी रानात जाऊन.
तू नाही ती आणली.
पण आपल्याला हा न्या म्हणते ती.
मीच काढले ती. हा.
तुम्हाला रान नाही म्हणून आपलं आणले ती न्या म्हणते.
बघा का, हे असले शेंगा कोणी कोणी खाल्ले ते असलं असते ते.
शेंगा पण आणले ते संध्याकाळी.
होय, शेंगा लय छान लागते त्या पण त्याच्या खायला.
शेंगा पण छान लागते त्या.
मी लय वेळा खाल्ले त्याच्या.
गवारी शेंगा आणि शेंग करायच्या त्या ह्याची. आणि ही हादग्याची फुलं.
आज करायचं भजी.
भजी नाही, संध्याकाळी सकाळी भाजीला लागते याला.
नाही, आज हात घ्यायचं भजी करायचं.
आलाय लय पाणी प्यावं म्हणून ताण पण लागली.
माझं बोट सुजलंय, त्याचं काय नाही. ही काय काय काय
तिला असं नीट करून घ्यायच्या शेंगा, गवारी शेंगा नाही काय.
पण ही गवारीच्या शेंगा नाही त्यांना.
नाही का असं. तर चला, आमचा रानातला व्हिडिओ कसा वाटला? आम्ही मजाक मस्ती केली रानात गेल्यावर.
मांजर आलं.
पुरी झाडावर चढल्या होत्या मस्त, म्हणजे असं लय दिवसात रानात गेल्यावर पुरीला पण बरं वाटतंय. लसूण बघितला उगवलाय का? लसूण काय आमचा अजून उगवलेला दिसत नाही वर.
छोटा छोटा.
त्याच्यामुळं धन हा थोड्याशा कोणी आले त्यावर.
कुठं कुठं आले ती?
धन मेथी आम्ही लावून आलो. तर चला, आतापुरता एवढाच व्हिडिओ.
तर चला.
असंच बघत राहावा.
हा, कंटिन्यू.
हा.
तर टाटा, बाय बाय.